राजकारणात काहीही शाश्वत नसतं आणि त्यामुळेच कधी काय होईल हे काही सांगता येत नाही. पण जेव्हा तुमच्याच गटातील एकामागून एक नेते नाराज होतात, बैठका टाळतात, मंत्रीपद न मिळाल्याबद्दल नाराजी सुद्धा व्यक्त करतात आणि अखेर काही जण थेट पक्ष सोडून निघूनच जातात, तेव्हा ही असते राजकीय भूकंपाची सुरुवात. आता सध्या हे सगळं घडतंय एकनाथ शिंदे यांच्या पक्षात. सध्या या गटातील घडामोडी पाहता सत्ता असूनही अस्थैर्य जाणवतंय, कारण गेल्या काही दिवसात त्यांनी वेगवेगळ्या पातळीवरील एकनाथ शिंदे यांना मिळणाऱ्या धक्क्यांमुळे शिंदे गटाच्या एकसंधतेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सत्तेच्या शिखरावर पोहोचलेले शिंदे आता त्यांच्या गटातीलच नेत्यांच्या नाराजीला सामोरे जात आहेत. यामुळे शिंदेच्या गटात अस्वस्थता वाढताना दिसतेय. अशी परिस्थिती नेमकी का निर्माण झाली आहे यावरच आपण आज सविस्तर बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. 3 वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा भूकंप घडला होता. शिवसेनेच्या वर्चस्ववादी राजकारणात अचानक बंडखोरीचा आवाज उठला आणि त्या आवाजाचा चेहरा ठरले ते एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे यांनी केवळ पक्षात फूट घालून आपली अस्मिता जाहीर केली नाही, तर त्यांनी शिवसेनेच्या 40हून अधिक आमदारांना आपल्या सोबत खेचून संपूर्ण राज्याचं राजकीय गणितच बदलून टाकलं. या बंडानंतर शिवसेना दोन भागांमध्ये विभागली गेली, एक ठाकरे गट आणि दुसरा शिंदे गट. या फाटलेल्या शिवसेनेत आरोप प्रत्यारोप, खालच्या पातळीवर गेलेली झुंपण, जाहीर सभांमधून वर्चस्वाचा संघर्ष आणि मुंबई महानगरपालिकेच्या वादग्रस्त ताकदीनं दोन्ही गट एकमेकांच्या विरोधात सतत उभे राहिले. एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत युती करून महायुतीचं सरकार स्थापन केलं आणि खुद्द मुख्यमंत्री पद सुद्धा पटकावलं. सुरुवातीला हे सरकार किती काळ टिकेल असा सवाल सुद्धा उपस्थित झाला होता. मात्र त्यानंतरचे 2.5 वर्ष त्यांनी आपल्या कार्यपद्धतीनं खास करून विकासाच्या मुद्द्यांवर सातत्य ठेवत राजकीय ताकद बळकट करत गेले. युतीतील अंतर्गत राजकारण, पक्षांतर्गत समन्वय आणि प्रशासनातील पकड यामुळे शिंदेंची ताकद दिवसेंदिवस वाढताना दिसली. पण म्हणतात ना, सत्ता मिळवणं जितकं कठीण आहे त्याहूनही जास्त कठीण असतं ती सत्ता सांभाळणं. आणि याच कसोटीवर एकनाथ शिंदे यांची खरी परीक्षा आता सुरू झाली आहे. आधी त्यांची खूप ताकद जरी दिसली असली तरी सध्या त्यांच्या गटात दिसत असलेली नाराजी, मतभेद आणि एकमेकांवरील अविश्वास हे सगळं काहीतरी मोठं खदखद असल्याचा संकेत देते. आज ते जितके स्ट्रॉंग वाटतायत तितकेच त्यांच्या भोवती निर्माण झालेली अस्थिरता ही सुद्धा विचार करण्याजोगीच आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल लागताच महाराष्ट्रातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलेलं पाहायला मिळतंय. सत्ताधारी असो किंवा मग विरोधक, प्रत्येक पक्षानं आता निवडणूक मोडमध्ये प्रवेश केलाय. रणनीती आखल्या जात आहेत, गठबंधनाची चर्चा सुरू आहे. कारण यंदाच्या निवडणुका केवळ स्थानिक नाहीत तर पुढील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सेटअप ठरणार आहेत. शिंदे गटाकडून ही विविध प्रकारांमध्ये कामं सुरू झाली आहेत. कार्यकर्त्यांची बैठक, दौरे आणि शहरातील प्रतिष्ठित मंडळींना गटात सामील करण्याचे प्रयत्न सुद्धा सातत्यानं सुरू आहेत. भाजपसोबत युतीत असल्यामुळे सुद्धा त्यांच्या रणनीतीला एक वेगळी धार मिळते.
ठाकरे गटाशी दोन हात करण्यासाठी शिंदे गट कमालीचा आक्रमक झालेला पाहायला मिळतोय, पण या सगळ्यात त्यांना अनेक धक्के सुद्धा मिळतात. सोलापूर जिल्ह्यातून शिवसेना शिंदे गटातील एकामागून एक धक्कादायक घडामोडी समोर येतात. काही दिवसांपूर्वीच पक्षाचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी पदाचा राजीनामा दिला होता. त्यांच्या या निर्णयानं स्थानिक राजकारणात खळबळ माजली होती. मात्र ही केवळ सुरुवात ठरली. त्यांच्या पाठोपाठ आता शिंदे गटातील सोलापुरातील 11 महत्वाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आपापल्या पदांचा राजीनामा दिलाय. या सर्व राजीनाम्यांचा सूत्रधार ठरलेत शिवसेना जिल्हा समन्वयक आणि माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, ज्यांनी थेट पक्षाकडे हे 11 राजीनामे सादर केले. माजी उपमहापौर दिलीप कोल्हे आणि सोलापूर शहर पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत महेश साठे यांच्या मनमानी कारभाराचा निषेध व्यक्त केलाय. शिवसेना शहर समन्वयक दिलीप कोल्हे, उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ चौगुले, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख जवाहर जाजू, युवा सेना उपशहर प्रमुख मयूर झांबरे, विद्यार्थी सेना उपजिल्हा प्रमुख सागर शिंदे, शहर मध्य विधानसभा विभाग प्रमुख राहुल काटे यांच्यासह 11 पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे पक्ष संघटनेत आतूनच नाराजी वाढतीये हे संकेत आता खरे मानले जात आहेत. ज्यांनी पक्षासाठी वर्षानुवर्ष काम केलं तेच आता थेट पद सोडून बाहेर पडत असल्यानं ही केवळ संघटनेतील नाराजी नाही तर एक मोठा अविश्वास दाखवणारी घटना ठरते. दरम्यान या साखळीमध्ये थांबा न घेता आता शिंदे गटाला सोलापूरमध्ये आणखीन धक्के बसतायत. कारण स्थानिक पातळीवरील काही प्रमुख नेत्यांनी आपल्या आगामी भूमिकेबद्दल मौन बाळगलं असलं तरी पक्षात वाढती अस्वस्थता आणि अंतर्गत कुरबुरी यामुळे ही अवस्था निर्माण झाल्याचं सुद्धा आता समोर येते. आता राजीनाम्यांची मालिका केवळ स्थानिक नाराजीची परिणती आहे का, की गटात अधिक मोठ्या फेरबदलांची नांदी, याची उत्तरं तर लवकरच स्पष्ट होतील. मात्र एवढं नक्की की सोलापुरातील या घडामोडींमुळे शिंदे गटाची पकड हलताना दिसते. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही एक गंभीर राजकीय चेतावणी सुद्धा ठरू शकते. आगामी महापालिका आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घटनांचा परिणाम निश्चितच शिंदे यांच्या नेतृत्वावर आणि पक्ष संघटनेवर होणार आहे. राजकीय विश्लेषकांचं मत आहे की eknath shinde यांच्या नेतृत्वात सत्ता स्थापनेनंतर प्रथमच इतकी तीव्र नाराजी गटात उघडपणे दिसून येते. तर दुसरीकडे eknath shinde यांनी नुकतीच पंतप्रधान narendra modi आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची दिल्लीत जाऊन सुद्धा भेट घेतली आणि eknath shinde यांनी राज्यातील राजकीय परिस्थितीबद्दल पंतप्रधान narendra modi आणि amit shah यांच्यासोबत सविस्तर चर्चा सुद्धा केली असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. या बैठकीत eknath shinde यांनी अनेक मुद्द्यांवरून आपली खदखद आणि नाराजी व्यक्त केल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. महायुतीत काही गोष्टी अपेक्षित पद्धतीनं होत नसल्याबद्दल eknath shinde यांनी चिंता व्यक्त केली अशी माहिती सुद्धा सूत्रांकडून सध्या समोर येते. म्हणजे एकीकडे पक्षात असणारी नाराजी तर दुसरीकडे महायुतीत होणाऱ्या गोष्टींवरून त्यांच्या स्वतःची नाराजी. आता शिंदे हे गटातल्या असंतुष्ट नेत्यांची समजूत कशी काढतात, महायुती स्वतःचं स्थान कसं महत्त्वाचं ठरवतात हे पाहणं सुद्धा खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण पक्षातल्या चाललेल्या गोष्टी ही सुरुवात आहे की शेवटाची चाहूल हे सांगणं खरं तर खूप कठीण आहे. मात्र एवढं नक्की की एकनाथ शिंदेंना आता केवळ सत्ता टिकवायची नाहीये तर गटातील निष्ठा आणि एकजुटी ही सुद्धा पुन्हा सिद्ध करायचं आव्हान त्यांच्या समोर आता उभं राहिलंय.
शिंदेची पक्षावरची पकड ढिली पडतीये असं तुम्हाला वाटतं का? आणि शिंदेचा दिल्ली दौरा त्यांच्या राजकीय प्रवासात त्यांना उपयोगाचा ठरेल असं तुम्हाला वाटतं का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.